आपण पाहत आहात तेज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील धक्कादायक माहिती उघड. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात धक्कादायक माहिती उघड होत असून या प्रकरणात पुण्यातील बालेवाडीतून सुदर्शन घुले वय 26 आणि सुधीर सांगळे वय 23, कल्याणमधून सिद्धार्थ सोनवणे यांच्यासह एक आयुर्वेदिक डॉक्टरलाही ताब्यात घेण्यात आलंय. या हत्येमध्ये 3.5 फूट लांब गॅस सिलेंडर पाईप, लोखंडी खिळ्यांनी गुंडाळलेला पाईप, लाकडी दांडक्याचा वापर करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार देशमुख यांच्या हत्येनंतर करण्यात आलेल्या शवविच्छेदन अहवालात त्यांच्या शरीरावर 56 जखमा असल्याचे उघड झाले आहे. हत्येसाठी वापरलेली शस्त्रे सीआयडीने हस्तगत केली असून त्यावर रक्ताचे डाग सापडलेले आहेत. पोलिसांनी आरोपींच्या मोबाईल फोनमधील व्हिडिओ क्लिप्समधून देशमुख यांना मारहाण होत असल्याचे दृश्यही जप्त केले आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार गॅस सिलेंडरच्या पाईपवर लोखंडी खिळे होते आणि त्यावर रक्ताचे डाग असल्याने या शस्त्राचा देशमुखांना मारण्यासाठी वापर केला असल्याचे स्पष्ट होते. याशिवाय लाकडी दांडक्यासह इतर शस्त्रेही हस्तगत करण्यात आली आहेत. आरोपींच्या फोनमधील व्हिडिओ क्लिप्स. पोलिसांनी आरोपींच्या मोबाईल फोनमधून जप्त केलेल्या व्हिडिओ क्लिप्समध्ये देशमुख यांना मारहाण केली जात असल्याचा धक्कादायक दृश्य समोर आलं आहे. एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की या क्लिप्समध्ये देशमुख यांना एका ठिकाणी वारंवार मारले जात होते. त्यांना जखमी करण्यासाठी कठोर आणि बोथट वस्तूचा वापर केला गेला होता. मेडिकल तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्याने सांगितले की देशमुख यांना शरीराच्या सर्व भागांवर गंभीर जखमा झाल्या होत्या. त्या जखमांमध्ये बहुतेक ठिकाणी फोड आणि खरचटलेले घाव होते. 7 आरोपींचा गुन्हेगारी इतिहास. या प्रकरणातील 7ही आरोपींचा इतिहास पाहता त्यांनी यापूर्वी अनेक हिंसक गुन्हे केले असल्याचे समोर आले आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्या विरोधात हत्या, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, दंगल, घुसखोरी आणि धमकीसह किमान 10 गुन्हे नोंद आहेत. पोलिसांनी त्याला शनिवारी अटक केली आहे. इतर आरोपीपैकी प्रतीक घुले, कृष्णा आंधळे आणि महेश केदार यांच्या विरोधात प्रत्येकी 5 गुन्हे नोंद आहेत. यात खुनाचा प्रयत्न, खंडणी, दंगल आणि धमकी यासारख्या गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. अन्य आरोपींचे गुन्हे. तसेच जयराम माणिक चाटे यांच्यावर 2 पूर्वीचे दंगल आणि मारहाणीचे गुन्हे नोंद आहेत. सुधीर सांगळे यांच्यावर बेकायदेशीर जमावबंदी आणि घुसखोरीचे एक प्रकरण आहे, तर माजी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विष्णू चाटे यांच्यावर खंडणीचा गुन्हा नोंद आहे. पोलिसांच्या तपासाला गती. सीआयडीच्या या तपासामुळे देशमुख हत्या प्रकरणाला वेगळे वळण मिळाले आहे. आरोपींच्या विरोधातील साक्ष पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास गतीने पुढे नेला आहे. हत्येसाठी वापरलेली शस्त्रे, जप्त केलेले मोबाईल फोन आणि आरोपींच्या गुन्हेगारी इतिहासामुळे हे प्रकरण आणखी गंभीर झाले आहे.